हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कुठे जात आहे? मी जात आहे दिवाळीच्या माझ्या ड्रेसची शॉपिंग करण्यासाठी. साडी तर ऑलरेडी आहे माझ्याकडे, नवीनच साडी. नवीन ड्रेस घ्यायचा होता मला दिवाळीसाठी, तर तो घेण्यासाठी मी शॉपमध्ये आलेली आहे. आणि हे बघा, इकडे पूर्ण स्ट्रीट मार्केट आहे, म्हणजे स्ट्रीट शॉपिंग करण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे हे पण. आणि त्याच्या समोर दुकानं आहेत कपड्यांचे, साड्यांचे, खूप सारे दुकाने. माझी ड्रेस घेतल्या गेल्यानंतर मी लगेच केक शॉपमध्ये आली आणि केक पण घ्यायचा होता मग, तर त्यामुळे मी केक घेण्यासाठी शॉपमध्ये आली होती. केक घेतला आणि घरी आली. शॉपमध्ये खूप जास्त गर्दी होती म्हणून मी व्हिडिओ काय बनवला नाही. पटकन ड्रेस घेतला आणि लगेच केकच्या शॉपमध्ये गेलो.
पोंगी पोंगी,
इकडं तिकडं नको पाहतो.
काय झालं मग? काय झालं? कुठे सोडून सोडून जात आहे गंदे? कुठे सोडून जाता?
त्यांचा बर्थडेचा केक घेण्यासाठी मी गेली होती शॉपमध्ये आणि मला दिवाळीचा सुद्धा ड्रेस घ्यायचा होता, तर आम्ही ड्रेस घेण्यासाठी सुद्धा गेलो होतो. तिथं खूप जास्त गर्दी होती आणि रियांशला घरी टाकून गेलो होतो म्हणून पटापट आवरला आणि लगेच घरी आलो. त्यामुळे एवढं काही शूट करता आलेलं नाही आहे मला. तर आता आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करू आणि तुमच्यासोबत शेअर करू. व्हिडिओमध्ये बघा की कोणाचा बर्थडे आहे, काय आहे, पूर्ण व्हिडिओला बघा तरच तुम्हाला समजेल आज कोणाचा बर्थडे आहे. मी कोणासाठी केक घ्यायला गेली होती ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितल्यावर समजेल. तर आज आहे रियांच्या पप्पांचा बर्थडे. ते नव्हते म्हणत की केक आणायचा वगैरे आणि केक कापायचा आहे, मला नाही सांगत होते आणि तो फोटोसुद्धा काढून नव्हते देत आणि शूटिंगसुद्धा करून नव्हते देत. पण त्यांना म्हटलं फक्त घरच्या पुरता फोटो काढायचा आहे, असं करून मी मम्मीला हळूचकणी शूटिंग करण्यासाठी सांगितलं. आणि हे बघा, असं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला त्यांना न सांगता. आणि केक मी असं सांगून आणला होता की आम्हाला खायचा आहे, तुम्ही नका कट करू, पण आम्हाला खाण्यासाठी तरी घेऊ द्या, असं म्हणून मी केक शॉपमध्ये गेले होते आणि केक घेऊन आलो होतो. रियांची एवढी मस्ती वाढली आहे, तो घडी घडी केक घेण्यासाठी जात होता. शांत बसायचं नावच नाही घेत तो आता, एका जागेवर बसतच नाही, काही ना काही त्याला करायचंच असतं. प्रत्येक गोष्ट त्याला खराबच करायची असते, त्यामुळे त्याला त्याचे पप्पा जबरदस्ती धरून बसले होते. काय काय सांगून त्याला पटवलं आणि मग केक कट केला आम्ही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Daddy.
Happy birthday to you. Yummy yummy yummy.
कापू दे, कापू दे. काय करतो कर.
काढू दे, काढू दे. सोडणार आहे.
हाताने काढ ग बाई.
हा, बस झालं, बस झालं.
ओ.
बापरे, ओ बापरे, अच्छा, हो हो हो, इतकं इतकं, अच्छा, केक खातोय तू तुझं तुझं.
कापून घेऊन दे त्यांना डिश मध्ये. कापू का?
रियांश आलाय भाऊ आता चिवडायच्या फेज मध्ये <laughs> ना, आता नाही ऐकत तो कोणाचं.
आता नाही ऐकत. त्याच्या बर्थडेला पण.
बरं त्याच्या बर्थडेला शांत होता काय रे, किती शांत होता मस्तपैकी.
हा ना.
आणि आता भाऊ काय बर्थडे ने बर्थडे.
हे घ्या ना.
पाहा ना, जोरदार काम असतो माझा. आपण बोल मला.
ही आळणं आधी शिजायला टाकून देते, त्यानंतर मग बिर्याणीचा मसाला बनवणार आणि मस्तपैकी बिर्याणी बनवून खाणार. मी बनवत आहे रियांच्या पप्पांच्या बर्थडे पार्टीची बिर्याणी. पहिले मी आळणं शिजायला टाकून देते कुकरमध्ये आणि त्यानंतर मस्तपैकी मसाला बनवेल बिर्याणीचा. कुकरमध्येच बनवणार आहे ना बिर्याणी. रियांशला आळणं सूप लागतं ना, म्हणून पहिले फोडणी देऊन घेते. मीठ टाकलं, हळद टाकली, अद्रकचं पेस्ट टाकलंय, वेलदोडा टाकलं होतं का बस, आणि कोथिंबीर टाकून गॅस बंद करून, नाही कुकर बंद करून देईल आणि मस्त.
अगं बाई.
हा आहे माझा दिवाळीचा ड्रेस. मी शॉपमध्ये गेले होते ना काल, तिथून ड्रेस आणला होता आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी घालून दाखवते कसा आणला काय आणला. याची फिटिंग बाकी आहे याची करायची. नंतर ही माझ्याकडे नवीच साडी आहे, मला रियान झाला होता त्यानंतर बघायला आले होते तेव्हा ही साडी दिली होती. खूप छान साडी आहे, पार्टीवेअर साडी आहे, त्यामुळे मी काही दुसरी साडी घेतली नाही. म्हटलं बघू आता ड्रेस घालते की साडी घालते लक्ष्मीपूजनला, जे असेल ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मस्त राहा, मजेत राहा. खात.